नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane फ्रॉम कोल्हापूर. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्या पुढे एक विषय घेऊन आलेली आहे. तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता की अगदी तुम्हाला स्क्रीनवरती मी श- दाखवते की इथे B J Medical College Pune याच्याबद्दल अगदी मी तुम्हाला सविस्तर आज माहिती सांगणार आहे. ह्या कॉलेजबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांची मला मेसेज आणि कॉल येतात की मॅडम, गव्हर्नमेंट कॉलेजचं आम्हाला एक सिरीज तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला सांगा की प्रत्येक कॉलेज वाईज आम्हाला विद्यार्थ्यांची किती इंटेक आहे आणि किती रँक ऑल ओव्हर इंडिया होता आणि दोन हजार तेवीसचा आणि किती दोन हजार तेवीसला किती मार्काला प्रत्येक कॅटेगरी वाईज किती मार्काला विद्यार्थ्याला ॲडमिशन झालेलं होतं दोन हजार तेवीसमध्ये. तर त्याच अनुषंगाने मी हा आज व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही पाहू शकता, जे काही विद्यार्थी नवीन आपल्या यूट्यूब चॅनल पाहत असेल त्यांनी नक्कीच एक सबस्क्राईब करा की जेणेकरून माझे पुढचे व्हिडिओ तुम्हाला सर्व पाहता येतील. तर ओके मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता हे कॉलेज कसं आहे, बी जे मेडिकल कॉलेज. तर एकंदरीत तुमच्या लक्षात येईल की कॉलेज कसं आहे आणि फ्रंट गेट त्या अनुषंगाने हा पिक्चर दाखवला आहे. आणि पुढे तुम्ही अगदी स्क्रीनवरती मी तुम्हाला झूम करून अगदी प्रत्येक कॉलेजचा कट ऑफ, त्या बी जे कॉलेजचं कट ऑफ आणि रँक, अगदी फर्स्ट राऊंड आणि सेकंड राऊंडबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे आणि एक्सपेक्टेड कट ऑफ दोन हजार चोवीस तुम्ही इथे पाहू शकता. इथे स्क्रीनवरती इथे दोन हजार चोवीसचं मी हे काढलेलं आहे एक्सपेक्टेड कट ऑफ. हे मे B J medical college M B B एसचा last year cut off category wise मी अगदी सांगणार आहे. तर तुम्ही इथे स्क्रीनवरती पाहू शकता, अगदी स्टार्टिंगला मी कॉलेज काढलेलं आहे. इथे इयर ऑफ the establishment, केव्हा ते कॉलेज स्टार्ट झालं होतं आणि नंबर ऑफ the सीट्स किती कॉलेजच्या आहेत त्याच्याबद्दल पण माहिती देणार आहे आणि हॉस्पिटल आणि बेडची कॅपॅसिटी किती आहे त्याच्याबद्दल पण थोडंसं डिटेल सांगणार आहे. आणि पुढे लास्टला एक्सपेक्टेड कट ऑफ दोन हजार चोवीस ह्याच्याबद्दल पण अगदी तुम्हाला डिटेल्समध्ये प्रत्येक कॅटेगरी वाईज माहिती सांगणार आहे. तर तुम्ही इथे मी पाहू शकता, तुम्ही ते B J Medical College Pune Maharashtra असं मी काढलेलं आहे आणि तिथला इयर ऑफ the establishment एकोणीसशे शेहेचाळीसचा आहे, हे लक्षात घ्या. एवढं जुनं कॉलेज आहे आणि खूप छान आणि खूप फेमस आहे महाराष्ट्रामध्ये. अगदी नंबर पहिल्या पाचमध्ये हे बी जे मेडिकल कॉलेज येणार, हे येण्याचं आपलं नावाजलेलं आहे कॉलेज बी जे मेडिकल कॉलेज आणि खूप जुनं आहे. आणि तिथला नंबर ऑफ the सीट्स तुम्ही इथे पाहू शकता, टू फिफ्टी, दोनशे पन्नास तिथला इंटेक आहे. आणि हॉस्पिटल आणि बेडची कॅपॅसिटी तुम्ही पाहाल तर एक हजार आठशे तिथल्या कॅपॅसिटी आहे. तिथला इंडोर म्हणजेच I P D तिथली अगदी तिथं पेशंट ॲडमिट किंवा प्रत्येक मोठ्या मोठ्या सर्जरी पण होतात आणि तिथं जवळजवळ एक हजार आठशे बेडचं तिथली कॅपॅसिटीची संख्या आहे. आणि ओ पी डी तर वेगळीच आहे, तिथे खूप अगदी डेली पाचशेपेक्षा जास्त ओ पी डी त्या बी जे मेडिकल कॉ हॉस्पिटलला असते. ओके, आणि त्याच्याबरोबरच पुढे मी तुम्हाला अगदी कॅटेगरी वाईज तुम्हाला इथे दाखवणार आहे. तुम्हाला तुम्ही पाहू शकता, अगदी राऊंड वाईज मी तुम्हाला अगदी झूम करून तुम्हाला दाखवते की प्रत्येक कॅटेगरी वाईज किती किती मार्काला गेलेलं आहे ते. तर इथे तुम्ही पाहू शकता की इथे मी फर्स्ट ओपन कॅटेगरीचं काढलेलं आहे आणि तिथला हा राऊंड वनचा काढलेला आहे. तिथला हा रँकचा जर विचार करायचा आपण तर तुम्ही इथे ओपन कॅटेगरीचा रँक पाहू शकता, एक हजार आठशे ब्याण्णवलाही हा रँक राहिला होता दोन हजार तेवीसमध्ये आणि त्याचा मार्कचा जर विचार केला तर सिक्स फिफ्टी सेवन हे मार्क होते. ओके, आणि एस सी कॅटेगरीचा पुढे आपण नेक्स्ट विचार केला तर तीस हजार आठशे छत्तीस या ह्याच्यावरती रँकवरती विद्यार्थ्याला फर्स्ट राऊंडमध्ये सीट अलाउड झाली होती आणि मार्क पाहू शकता फाय एटी वन. ओके, आणि एस टीचा कॅटेगरीचा विचार केला तर सत्तावन्न हजार सहाशे पन्नास ही रँक होती आणि मार्क फोर नाईंटी वन, अगदी फोर नाईंटी वन मार्काला विद्यार्थ्याला फर्स्ट राऊंडमध्येच ॲडमिशन मिळालं होतं एस टी कॅटेगरी. आणि ओ बी सीचा आपण विचार करूया तर चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस हे ओ बी सीचा रँक होता आणि मार्क पाहू शकता सिक्स फोर्टी फाय हे त्या विद्यार्थ्याचे मार्क होते. तर पुढे आणखीन तुम्हाला मी दाखवते की पी डब्ल्यू डी आणि ई डब्ल्यू एस आणि व्ही जे आणि एन टी बीचं अगदी पूर्ण डिटेल्समध्ये तुम्हाला अगदी मी दाखवते. तर इथे पाहू शकता पी डब्ल्यू डीचा रँक पाहू शकतो आपण पस्तीस हजार नऊशे नव्वद, तर मार्क दोनशे अठ्ठ्याण्णवला सीट्स फर्स्ट राऊंडला मिळाली होती पी डब्ल्यू डीच्या विद्यार्थ्याला. आणि ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्याचा फर्स्ट राऊंड पाहू शकता तुम्ही रँक चार हजार सातशे त्रेचाळीस, तर मार्क सिक्स फोर्टी नाईन हे मार्क होते. ओके, आणि व्ही जेचा जर विचार केला तर तीस हजार आठशे नव्वद ही रँक होती आणि मार्क सहाशे चार मार्कालाच विद्यार्थ्याला तिथे सीट अलाउड झाली होती. आणि एन टी बीचा आपण विचार केला तर तेहतीस हजार हा रँक होता आणि मार्क सहाशे एक मार्काला विद्यार्थ्याला तिथे ॲडमिशन मिळालं होतं. आणि एन टी सीचा आपण विचार केला तर सतरा हजार तीनशे पन्नास आणि मार्क सिक्स थर्टी फाय हे मार्क होते विद्यार्थ्याचे. आणि एन टी डीचा आपण विचार केला तर तिथे एक हजार सातशे हा रँक होता आणि सहाशे पन्नास त्या विद्यार्थ्याचे मार्क होते. तर हे झालं पूर्ण अगदी बी जे मेडिकल कॉलेजचा फर्स्ट राऊंडचा हा मी तुम्हाला पूर्ण कट ऑफ अगदी रँक आणि मार्क पूर्ण आधी डिटेल्समध्ये वाचून दाखवलेला आहे. आणि पुढचं तुम्ही पाहू शकता सेकंड राऊंड पण मी इथे काढलेला आहे. अगदी सेकंड राऊंडचा पण तुम्ही ओपन कॅटेगरीचा इथे पाहू शकता राऊंड नंबर सेकंड आणि रँक आणि ते मार्क दिलेले आहेत. आणि सेकंड राऊंडचा जर रँक पाहिला तर दोन हजार पाचशे तीन हा रँक होता आणि मार्क सिक्स फिफ्टीलाच विद्यार्थ्याला सीट अलॉट झाली होती. हा झाला सेकंड राऊंड. आणि ओ एस सीचा कॅटेगरीचा विचार केला तर पस्तीस हजार आठशे सत्तावीस हा रँक होता आणि मार्क फाय सेवन्टी नाईन मार्काला विद्यार्थ्याला सेकंड राऊंडला एस सी कॅटेगरीला सीट अलाउड झाली होती. आणि एस टी कॅटेगरीचा आपण पाहू शकतो इथं दिलेलं नाही एस टी कॅटेगरीला सेकंड राऊंडला. आणि ओ बी सीचा विचार केला आपण तर सहा हजार सहाशे तीस ही रँक होती आणि सिक्स फोर्टी हे मार्क होते विद्यार्थ्याचे. ओके, आणि नेक्स्ट आपण आणखीन पाहू शकतो आपण इथं ई डब्ल्यू एस चंही दिलं नाही, व्ही जेचं आणि व्ही जेचा आपण इथे विचार केला सेकंड राऊंडचा तर रँक आहे तीस हजार आठशे नव्वद आणि मार्क सहाशे चार मार्काला विद्यार्थ्याला सीट अलाउड झाली होती. आणि एन टी बीचा विचार केला तर तेहतीस हजार हा रँक होता आणि सहाशे एक हे मार्क विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडचे होते. आणि एन टी सीला त्याचा आपण कॅट रँकचा विचार केला तर सोळा हजार नऊशे अठ्ठ्याण्णव हा रँक होता आणि सहाशे तेहतीस या विद्यार्थ्याचे मार्क होते. आणि एन टी डीचा विचार केला तर सोळा हजार आठशे हा रँक होता आणि सहाशे त्रेपन्न इथं या विद्यार्थ्याला सीट्स अलाउड झाली होती. म्हणजे हे प्रत्येक कॅटेगरी वाईज अगदी बी जे मेडिकल कॉलेजचा रॅ फर्स्ट राऊंड आणि सेकंड राऊंड याच्यामध्ये अगदी तुम्हाला मी डिटेल्समध्ये पूर्ण सांगितलं आहे. आणि ते तुम्ही पुढे पाहू शकता, इथे एक्सपेक्टेड कट ऑफ दोन हजार चोवीस असं इथे दिलेलं आहे. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना दोन हजार चोवीस एक्सपेक्टेड कट ऑफ पाहिजे असेल तरी नक्कीच मला मेसेज किंवा कॉल करून विचारू शकता, त्यांना अगदी डिटेल्समध्ये पूर्ण माहिती मिळेल. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना प्रोसेस ही माहिती नाही की गव्हर्नमेंट सीट्स मार्क आहेत पण कसं ॲडमिशन होत असतं, कसं काउन्सिलिंग करावं लागतं, अगदी त्या संदर्भात पण तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आमची टीम तुम्हाला नक्कीच तुम्हाला कॉल करून तुमचं पूर्ण सगळे डाऊट्स क्लिअर करतील. तर ओके मित्रांनो, आता सध्या तुम्ही इथे पाहू शकता अगदी टेक पेड काउन्सिलिंग आमचं चालू झालेलं आहे आणि मा डॉक्टर सरोज इथे दोन नंबर दिलेले आहेत. ह्या नंबरवरती तुम्ही कॉल कधीही एनी टाईम कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज पण करून तुमचे सगळे क्वेश्चन्स विचारू शकता. तर एवढंच या निमित्ताने आज मी हा विषय घेऊन आले होते. अगदी B J medical college M B B एसचा last इयरचा cut off आणि एक्सपेक्टेड कट ऑफ किती असणार आहे चोवीसला चोवीसचा, त्याच्या संदर्भात तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला मेसेज कॉल करून विचारू शकता आणि तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर करू शकता. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना आपल्या अगदी कमी मार्क प पडतील असं वाटत असेल तर त्या विद्यार्थ्यांनी पण आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही अगदी प्रायव्हेट कॉलेज म्हणजे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आम्ही ह्याच्यामध्येही आम्ही ॲडमिशन्स तुम्हाला करून देण्याची जवळजवळ शंभर टक्के आम्ही हमी देतो की तुमचं पूर्ण अगदी काउन्सिलिंग अगदी आम्ही ॲडमिशन मिळेपर्यंत, अलॉटमेंट लेटर मिळेपर्यंत आम्ही तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगतो. आणि त्याचबरोबर ज्या काही विद्यार्थ्यांना आणखीन बऱ्यापैकी कमी मार्क वाटत असतील आपल्याला अगदी वन फिफ्टी टू हंड्रेड, याही विद्यार्थ्यांना एम बी बी एस घ्यायचं असेल तर त्याही विद्यार्थ्यांनी नाराज होऊ नये. त्यांनाही आम्ही डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये अगदी चा तामिळनाडूमध्ये चेन्नई आणि पॉंडिचेरी इथे आम्ही अगदी वन फिफ्टी टू हंड्रेड मार्कालाही आम्ही दोन हजार तेवीसमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांची आम्ही आपल्या महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांची आम्ही मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन्स घेऊन दिलेले आहेत अगदी कमी मार्क आणि कमी बजेटमध्ये. ज्या काही विद्यार्थ्यांना डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये चेन्नईमध्ये किंवा तामिळनाडूमध्ये ॲडमिशन्स पाहिजे असतील अगदी कन्फर्म, त्यांनी नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. आम्हाला प्रत्येक कॉलेजने डीम्ड कॉलेजला दहा दहा सीट्स मिळाल्या आहेत आम्ही डॉक्टरांना, तर त्यांना नक्कीच तुमचं स्वप्न डॉक्टर होण्याचं एम बी बी एस पूर्ण आम्ही करू. एवढंच तुम्हाला या निमित्ताने सांगते. ज्या काही मुलांना अगदी गव्हर्नमेंट, प्रायव्हेट किंवा डीम्ड युनिव्हर्सिटी डीम्ड कॉलेजमध्ये पण ॲडमिशन्स कमी मार्क आणि कमी बजेटवरती पाहिजे असेल तर नक्कीच मला डायरेक्ट कॉल करून तुम्ही तुमचे सगळे स्वप्न डॉक्टर होण्याचे पूर्ण करू शकता. ओके मित्रांनो, एवढंच या निमित्ताने आज मी हा विषय घेऊन आले होते. ज्या काही मुलांना माझा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा की जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला सगळे माझे व्हिडिओ पाहता येतील. आणि ज्या विद्यार्थ्यांना किंवा त्यांचे रिलेटिव्ज किंवा फ्रेंड्स ह्या वर्षी आहेत दोन हजार चोवीसला ॲडमिशन घेऊ इच्छुक, त्यांनाही माझा हा व्हिडिओ पाठवा जेणेकरून त्यांनाही मुलांना फायदा होईल. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.